सुप्रसिद्ध रशियन कथाकार, लेखक फ्योदर दोस्तोयेवस्की यांची श्वेतरात्री कथा, भाग तिसरा, तिसरी रात्र. आजचा दिवस उदास, पावसाळी, अजिबात उजेड नसलेला असा होता. जणू माझे येऊ घातलेले वार्धक्यच. मला माझ्या डोक्यात असले विचार दाटून येतात. इतक्या काळ्या भावना, मला ज्यांचं उत्तर माहीत नाही असे प्रश्न माझ्या डोक्यात गर्दी करतात. पण ते दूर करण्याची, सोडवण्याची शक्ती आणि इच्छाही होत नाही. नाही सोडवू शकणार मी हे सगळं. आज आम्ही भेटणार नाही. काल जेव्हा आम्ही एकमेकांचा निरोप घेतला तेव्हा आभाळात ढग दाटून आले होते आणि धुकं पडू लागलं होतं. मी म्हणालो की उद्या खराब हवा असणार. तिनं काहीच उत्तर दिलं नाही. तिला माझ्या विरुद्ध काही बोलायचं नव्हतं. तिच्यासाठी हा दिवस निरभ्र आणि उज्ज्वल होता. एकही ढग तिचा आनंद झाकोळणार नव्हता. ती म्हणाली, जर पाऊस असेल तर आपण नको भेटूया, मी येणार नाही. मला वाटलं की आजचा पाऊस तिच्या लक्षातही आला नसेल, पण तरीही ती आली नाही. काल आमची तिसरी भेट होती, आमची तिसरी श्वेतरात्र. आनंद अन सुख माणसाला सुंदर बनवतात. हृदय प्रेमामुळे कसं उचंबळून येतं. असं वाटतं की जणू आपल्या हृदयातलं सगळं बाहेर ओतावं दुसऱ्याच्या हृदयात. असं वाटतं की सगळीकडे आनंद असावा, सगळेजण हसत असावेत. ह्या आनंदाची लागण इतकी चटकन होते. काल तिच्या शब्दांमध्ये माझ्याबद्दल तिच्या मनात असलेला इतका स्नेह आणि इतका प्रेमळपणा होता की ती माझ्याविषयी किती आस्था दाखवत होती, माझ्याशी किती प्रेमळपणे वागत होती, माझ्या मनाला किती आनंद, किती स्नेह देत होती. आनंदामुळे ती इतकी खेळकर, लढीवाळपणे वागत होती अन मी ते सगळं खरं आहे असं धरून चाललो होतो. मला असं वाटलं की ती, अरे देवा, मी असा विचार केला तरी कसा? मी इतका आंधळा कसा झालो? जेव्हा सगळं दुसऱ्याने अगोदरच घेऊन टाकलेलं होतं, माझं काही नव्हतंच, जेव्हा हा तिचा स्नेह, तिचा आस्तेवाईकपणा, तिचं प्रेम, होय, माझ्यावरचं प्रेम, हे सगळं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून दुसऱ्याशी लवकरच होणाऱ्या भेटीचा आनंद होता. आपल्या आनंदात मला सहभागी करून घेण्याची इच्छा होती.
जेव्हा तो आलाच नाही, जेव्हा आम्ही निष्फळ वाट पाहिली, तेव्हा तिचाच चेहरा बारीक झाला. ती घाबरली, संकोचली. तिच्या सगळ्या हालचाली, तिचे शब्द तेव्हा इतके सहज, खेळकर आणि आनंदी नव्हते. आणि गमतीची गोष्ट म्हणजे तिने माझ्याकडे दुप्पट लक्ष द्यायला सुरुवात केली होती. जणू तिला आपसूक अशी इच्छा झाली होती की जे घडणार नाही की जे घडणार नाही अशी तिला धास्ती होती, पण ज्याची तिला आस होती ते माझ्यापर्यंत पोहोचावं. माझी नास्तेंका इतकी भेदरली होती, इतकी घाबरली होती की अखेरीस मी तिच्यावर प्रेम करतो हे तिला कळलं होतं आणि माझ्या दीनवाण्या प्रेमाची तिला दया येत होती. जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा दुसऱ्याचं दुःख आपल्याला जास्त तीव्रपणे जाणवतं. ती भावना पातळ होत नाही, तर अधिकच प्रखर होते. मी तिच्याकडे भरल्या हृदयाने आलो होतो. मला भेटीची अपेक्षाही नव्हती. आता मला कशाला तोंड द्यावं लागणार आहे याची कोणतीच कल्पना मला नव्हती. या सगळ्याचा शेवट असा होईल अशी आशंका नव्हती. ती आनंदाने फुलली होती. उत्तराची वाट पाहत होती. तो स्वतःच उत्तर होता. तिच्या हाकेला उत्तर म्हणून त्यानेच येणं अपेक्षित होतं. ती एक तासभर माझ्या अगोदर आली होती. अगोदर ती प्रत्येक गोष्टीला खदखदून हसत होती. माझ्या प्रत्येक शब्दावर स्मित करत होती. मी बोलायला सुरुवात करणारच होतो, पण मी गप्प बसलो. ती म्हणाली, मला इतका कशाचा आनंद झालाय माहितीये तुम्हाला? तुमच्याकडे बघूनही मला इतका आनंद का झालाय? मी आज तुमच्या प्रेमात पडले. का माहितीये? मी विचारलं, का? माझ्या काळजाचा थरकाप उडाला. मी तुमच्यावर अशासाठी प्रेम करते की तुम्ही माझ्या प्रेमात पडला नाहीत. तुमच्या जागी दुसरा कोणी असता तर एव्हाना अस्वस्थ झाला असता. माझ्या मागे लागून मला चिकटला असता, सुस्कारे सोडले असते, रोगी बनला असता. पण तुम्ही किती चांगले आहात. तिने माझा हात इतक्या जोरात दाबला की मी जवळजवळ ओरडलोच. ती हसायला लागली. देवा, तुम्ही इतके चांगले मित्र आहात. मग एक मिनिट थांबून तिने गंभीरपणे बोलायला सुरुवात केली. खरंच देवानंच तुम्हाला माझ्याकरता धाडलंय. जर तुम्ही आता माझ्याबरोबर नसता तर मग माझं काय झालं असतं? किती निस्वार्थी आहात तुम्ही. तुम्ही किती चांगल्या तऱ्हेने प्रेम करता माझ्यावर. माझं लग्न झाल्यानंतरही आपण आपली मैत्री, आपला स्नेह कायम ठेवू. अगदी भाऊ बहिणीपेक्षाही जास्त. मी तुमच्यावरही त्याच्या इतकंच प्रेम करीन.
त्या क्षणी मला इतकं भीषण दुःखी वाटत होतं, पण कसं कोण जाणे. माझ्या मनात हसण्यासारखं काहीतरी उमटलं. मी म्हणालो, तुम्हाला झटका आलाय कसलासा. तुम्ही घाबरला आहात. तुम्हाला असं वाटतंय की तो येणार नाही. तुम्हाला वाटतंय तसं? तिने उत्तर दिले. जर मी यापेक्षा कमी आनंदात असते तर मी तुमचा अविश्वास, तुमचे कटू बोलणे यामुळे कदाचित रडले असते. तरीही तुम्ही माझ्या डोक्यात आता ती कल्पना आणली आहे अन विचार करण्यासारखं खूप काहीतरी दिलं आहे. पण मी त्याबद्दल नंतर विचार करीन. आता मी कबूल करते की तुमच्या बोलण्यात तथ्य आहे. होय, माझा माझ्यावर काबू नाहीये. मी पूर्णपणे उत्कंठित झाले आहे आणि मला अतिशय हलकं हलकं वाटतंय. पण पुरे झालं भावनांविषयी बोलणं. इतक्या पावलांचा आवाज ऐकू आला आणि अंधारातून आमच्याकडे चालत येणाऱ्या कुणाची तरी आकृती दिसली. आमच्या दोघांचाही थरकाप झाला. तिने एक अस्फुट किंकाळी फोडली. मी तिचा हात सोडला आणि असा हललो की जणू मला तिच्यापासून दूर जायचे असावे. पण आमची फसगत झाली. तो तो नव्हता. तुम्ही कशाला घाबरताय? माझा हात का सोडलात तुम्ही? माझा हात आपल्या हातात घेत ती म्हणाली, त्यात काय? आपण दोघंही बरोबरच त्याला सामोरे जाऊ. आपण दोघं एकमेकांवर किती प्रेम करतो हे त्यानं बघावं अशीच माझी इच्छा आहे. मी ओरडलो, आपण दोघं एकमेकांवर किती प्रेम करतो? अरे रे, नास्तेंका, नास्तेंका. माझ्या मनात विचार आला, ह्या शब्दांनी तू किती काय काय सांगितलंस. ह्या असल्या प्रकारच्या प्रेमामुळे नास्तेंका घडीघडी हृदय गारठून जातं, मन जडशीळ होऊन जातं. तुझा हात थंडगार आहे अन माझा आगीसारखा गरम. किती आंधळी आहे तू नास्तेंका. अरे रे, आनंदात असलेला माणूस एकेका वेळी किती असह्य होतो. पण मला तुझ्यावर रागवताही येत नाही नास्तेंका. अखेरीस माझ्या काळजात उचंबळलेलं मला दाबून ठेवता येईना. ऐका नास्तेंका, मी ओरडलो, आज दिवसभर माझ्यासोबत काय होतं ठाऊक आहे का तुम्हाला? काय काय होतं? लवकर सांगा. इतका वेळ का बरं गप्प राहिलात तुम्ही? नास्तेंका, पहिली गोष्ट म्हणजे तुमची सगळी कामं, पत्र देणं, त्या भल्या लोकांकडे जाणं, सगळं झाल्यावर मी घरी आलो आणि झोपलो. इतकंच, बस. तिने हसत हसत माझं बोलणं तोडलं. होय, जवळपास इतकंच. मन घट्ट करत उत्तर दिलं. कारण माझ्या कारण माझ्या डोळ्यात पूर्ण आसवं दाटून आली होती. आपल्या भेटीच्या वेळेच्या एक तासभर अगोदर मी उठलो, पण असा की जणू मी झोपलोच नव्हतो. मला काय झालंय तेच मला समजेना. मी चालत होतो तुम्हाला सगळं सांगावं म्हणून, पण काळ जणू माझ्यासाठी थांबला होता. जणू एकच जाणीव, एकच भावना या वेळेपासून माझ्या मनात कायमसाठी राहणार होती. जणू काही एकच मिनिट अनंत काळासाठी चालणार होतं. जणू माझं सगळं आयुष्य थांबलं होतं. जेव्हा मी जागा झालो तेव्हा मला वाटलं की खूप दिवसांपासून परिचित असलेली, पूर्वी कधीतरी ऐकलेली, विस्मृतीत गेलेली मधुर गाण्याची ओळ मला आता आठवते. मला असं वाटलं की माझ्या आयुष्यभर ती माझ्या मनातून बाहेर पडायला बघत होती अन आताच. अरे देवा, अरे देवा, नास्तेंकानं माझं बोलणं तोडलं. हे काय सगळं? मला एक अक्षरही समजत नाहीये. ओह नास्तेंका, मला ही विचित्र भावना कशा प्रकारे तरी तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. मी दीनवाण्या आवाजात सुरुवात केली. ह्या आवाजात क्षीण होत जाणारी का होईना, परंतु अजूनही आशा दडलेली होती. पुरे झालं, बास. तिने एकदम बोलायला सुरुवात केली. एका क्षणात काय प्रकार आहे ते तिनं ताडलं होतं. लबाड. अचानक मी नेहमीपेक्षा खूप बडबड करायला अचानक ती नेहमीपेक्षा खूप बडबड करायला लागली. आनंद दाखवायला लागली. खटाळपणे वागू लागली. तिने माझा हात धरला, हसायला लागली. पण मी हसावं असं तिला वाटू लागलं. मी पण हसावं असं तिला वाटू लागलं. माझ्या प्रत्येक अडखळत्या शब्दाला ती इतकं जोरजोरात हसून प्रतिसाद देऊ लागली की मला संताप येऊ लागला. तिने एकदम लाडीक नखरेलपणा सुरू केला. ती म्हणाली, ऐका, खरं तर मला थोडंसं हिरमुसल्यासारखंच झालंय. तुम्ही माझ्या प्रेमात नाही पडलात. बघा बरं कसा हा माणूस. तरीही श्रीयुत पाषाणहृदयी, तुम्हाला माझं कौतुक करावं लागेल की मी इतकी साधी सरळ आहे. मी तुम्हाला सगळं सगळं सांगते. माझ्या डोक्यात येणारी अगदी बारीकसारीक गोष्टसुद्धा. ऐका, अकरा वाजले वाटतं, मी म्हणालो. दूरवरून गावातल्या घड्याळांच्या मनोऱ्याच्या घंटेचे लयबद्ध टोले ऐकू येऊ लागले. ती एकदम हसायची थांबली व टोले मोजू लागली. शेवटी ती घाबरलेल्या थरथरत्या आवाजात म्हणाली, हो, अकरा. मला लागलीच दया आली. पश्चात्ताप झाला की मी तिला घाबरवलं, टोले मोजायला लावले. संतापाचा असा झटका आल्याबद्दल स्वतःलाच दूषणे देऊ लागलो. मला तिच्या खातर वाईट वाटायला लागलं आणि आपल्या चुकीची भरपाई कशी करावी ते मला समजेना. मी तिची समजूत घालू लागलो.
त्याच्या न येण्याची कारणे शोधू लागलो. निरनिराळे तर्क, पुरावे मांडू लागलो. ह्या क्षणी इतर कोणाहीपेक्षा तिला फसवणं सहज सोपं होतं आणि अशा प्रसंगी कोणीही अगदी आनंदाने कसली का होईना पण समजूत घालून घेतो. त्यात तथ्याचा अगदी बारीकसा अंश असेल तरीही अतिशय आनंदित होतो. बघा ना, किती गमतीची गोष्ट. मी सुरुवात केली. माझ्या पुराव्यांच्या स्पष्टतेने जास्त जास्त उत्साहित होत अन रंगून जात मी म्हणालो, तो नाही येऊ शकला. तुम्ही मला चकव्यात पाडलंत नास्तेंका, त्यामुळे मी वेळेचा हिशेब चुकलो. जरा विचार करा, त्याला आता कुठे पत्र मिळालं असेल. समजा तो येऊ शकणार नसेल तर तो उत्तरादाखल पत्र पाठवेल. ते पत्र काही उद्याच्या अगोदर येणार नाही. उद्या उजाडल्याबरोबर लगेच मी जाऊन बघून येईन आणि तुम्हाला कळवेन. जरा विचार करा, कितीतरी शक्यता आहेत. पत्र पोचलं तेव्हा तो घरी नसेल किंवा अजूनपर्यंत त्याने ते वाचलंच नसेल. काहीही घडू शकतं. हो ना? नास्तेंका उद्गारली. मी हा विचारच केला नव्हता. काहीही घडू शकतं, ती अगदी नेहमीच्या आवाजात म्हणाली. परंतु त्या आवाजात एखाद्या दुःखी कणसुरासारखा एक वेगळाच दूरस्थ विचार डोकावत होता. तुम्ही असं करा, शक्य तेवढ्या लवकर जा. जर काही समजलं, पत्र मिळालं तर मला ताबडतोब कळवा. मी कुठे राहते ते ठाऊक आहे का तुम्हाला? तिने आपला पत्ता मला सांगायला सुरुवात केली. ती माझ्याशी अतिशय स्नेहशीलतेने, इतकी लाजळूपणे वागू लागली, असं वाटत होतं की ती माझं बोलणं लक्षपूर्वक ऐकते आहे. मी पण मी जर तिला एखादा प्रश्न विचारला तर ती गप्पच राहत होती, गोंधळून जात होती आणि मान फिरवत होती. मी तिच्या डोळ्यांकडे पाहिलं. होय, ती रडत होती. हे हे काय, हे काय? अरेच्चा, तुम्ही काय लहान बाळ आहात? किती हा बालिशपणा! पुरे, पुरे. तिने हसण्याचा प्रयत्न केला, शांत झाल्यागत दाखवलं, पण तिची हनुवटी थरथरत होती व छाती खालीवर होत होती. मी तुमच्याबद्दल विचार करत होते. एक मिनिटभर गप्प राहून ती मला म्हणाली, तुम्ही किती दयाळू आहात. मी जर दगडाची असते तरच मला हे जाणवलं नसतं. आता माझ्या डोक्यात काय आलं सांगू का? मी तुम्हा दोघांची तुलना करत होते. तो म्हणजे तुम्ही का नाही? तुम्ही जसे आहात तसा तुम्ही जसे आहात तसा तो का नाही? जरी मी त्याच्यावर तुमच्यावर करते त्यापेक्षा जास्त प्रेम करत असले तरी तो तुमच्यापेक्षा चांगला नाहीये. यावर मी काहीच उत्तर दिलं नाही. मी काहीतरी बोलेन याची ती बहुधा वाट पाहत असावी. अर्थातच मी कदाचित त्याला अजून पूर्णपणे ओळखलं नाहीये, त्याला जाणलं नाहीये. सांगू का, मी त्याला कायमच घाबरत आले. तो नेहमीच इतका गंभीर, अगदी शिष्ट वाटेल असा असतो. अर्थात मला हे माहिती आहे की तो फक्त दिसतो तसा. त्याच्या काळजात माझ्यापेक्षाही जास्त प्रेमळपणा आहे. मला आठवतंय ना, मी त्याच्याकडे गाठोडं घेऊन गेले तेव्हा त्याने कसं बघितलं माझ्याकडे. तरीसुद्धा मला फार आनंद आदर वाटतो त्याच्याबद्दल. जणू आम्ही एकमेकांच्या तोडीचे नसावेत. मी म्हणालो, नाही नास्तेंका, नाही. याचा अर्थ असा की जगातल्या कुणाहीपेक्षा जास्त तुम्ही स्वतःवर करता त्याहीपेक्षा जास्त प्रेम त्याच्यावर करता. हे असंच आहे असं समजूया. पण माझ्या डोक्यात आता काय आलं सांगू का? पण मी आता त्याच्याबद्दल नाही बोलणार, तर सर्वसाधारण गोष्टींबद्दल बोलीन. हे सगळं माझ्या डोक्यात कधीचंच आलंय. ऐका, आपण सगळेच एकमेकांचे भाऊ भाऊ असावे असं का नाही? अगदी चांगला सर्वोत्तम मनुष्यसुद्धा कायम काहीतरी दुसऱ्यापासून लपवत असतो आणि गप्प राहतो. असं का? आपण जे बोलू ते काही वाया जाणार नाही हे ठाऊक असताना सुद्धा मनातलं सगळं सरळ सांगून का नाही टाकायचं? त्यामुळे प्रत्येकजण आहे त्यापेक्षा जास्त गंभीर दिसतो. जणू काही लगेच उघड केल्या तर त्याच्या भावनांचा अपमानच होणार आहे. ती म्हणाली, नास्तेंका, खरं बोलता आहात तुम्ही, पण हे अनेक कारणांमुळे घडतं. मी तिचं बोलणं तोडत म्हणालो, मी स्वतःच कधी नाही इतक्या माझ्या भावना लपवत होतो. नाही नाही, ती मनापासून म्हणाली, तुम्ही उदाहरणार्थ इतरांसारखे नाहीत. खरं आहे. हे सगळं तुम्हाला कसं सांगायचं ते मला समजत नाही, पण मला हे जाणवतंय. मला असं वाटतंय की तुम्ही, म्हणजे निदान आता तरी मला असं वाटतंय की तुम्ही माझ्यासाठी का कोण जाणे त्याग करता आहात. तिने हे शब्द घाबरत माझ्याकडे चोरटा कटाक्ष टाकत म्हटले, तुम्ही मला माफ करा, मी हे असं बोलते म्हणून. मी एक साधी मुलगी आहे. मी अजून फारसं जग पाहिलेलं नाही आणि हो, कसं बोलायचं तेही मला जमत नाही. कुठल्याशा लपवलेल्या भावनेमुळे तिचा आवाज थरथरत होता. हसायचा प्रयत्न करत ती पुढे म्हणाली, पण मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की हे की हे सगळं मलासुद्धा जाणवतंय. यासाठी मी ऋणी आहे तुमची. यासाठी तरी देवानं तुम्हाला सुख द्यावं. तुमच्या त्या स्वप्न पाहणाऱ्याबद्दल तुम्ही जे बोलून गेलात ते बिलकुल खरं नाही. म्हणजे मला असं म्हणायचंय की त्याचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. तुम्ही बरे व्हाल. तुम्ही स्वतः वर्णन केलंय त्यापेक्षा तुम्ही अगदी वेगळे आहात. जर का तुम्ही कधी कोणाच्या प्रेमात पडलात तर देव तुम्हाला तिच्याबरोबर सुखी करो. पण तिला मी काहीच शुभेच्छा देणार नाही, कारण ती तुमच्यासोबत नक्कीच सुखी होईल. मला कळतंय हे, कारण मी स्वतः एक स्त्री आहे आणि मी जर तुम्हाला असं सांगत असेन तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. ती गप्प झाली आणि माझा हात तिने घट्ट दाबला. अस्वस्थ झाल्यामुळे मी सुद्धा काही बोलू शकलो नाही. काही मिनिटं अशीच गेली. अखेरीस मान वर उचलून ती म्हणाली, असं दिसतंय की तो आज काही येत नाही. उशीर झालाय खूप. तो उद्या येईल. हे मी अगदी ठाम आश्वासक सुरात म्हटलं. ती एकदम आनंदित होऊन म्हणाली, हो, मला आता वाटतंय की तो उद्याच येईल. तर मग अच्छा, उद्या भेटू. जर पाऊस असेल तर कदाचित मी येणार नाही, पण मग परवा मी येईन. अगदी काहीही झालं तरी नक्की येईन. इथे नक्की या. मला तुम्हाला भेटायचंय. मी तुम्हाला सगळं सांगेन. अन मग जेव्हा आम्ही निरोप घेतला तेव्हा तिने माझा हात हातात घेतला आणि थेट माझ्याकडे बघत ती म्हणाली, आपण आता कायमसाठी एकत्र आहोत, हो ना? नास्तेंका, नास्तेंका, जर तुला कळतं तर की मी आता किती एकाकी आहे. नवाचे टोले पडले तसं मला खोलीत बसवेना. मी कपडे करून बाहेर पडलो. अतिशय खराब हवा होती, तरीही मी तिथे गेलो. आमच्या बाकावर बसलो. मी त्या गल्लीतही गेलो असतो, पण मला शरमल्यासारखं झालं आणि मी परतलो. त्यांच्या घराच्या खिडक्यांकडेही न पाहता त्यांच्या घरापासून दोन पावलांवर जाऊन मी परतलो. मी पूर्वी कधीही झालो नव्हतो इतका हताश होऊन घरी परतलो. इतकं राखाडी ढगाळ कळाहीन वातावरण होतं. जर चांगली हवा असती तर संपूर्ण रात्र मी तिथेच भटकत राहिलो असतो. उद्या, उद्या, उद्या ती मला सगळं सांगेल. पत्र आजही आलं नाही, पण ते तसंच असायला हवं होतं. ते एव्हाना भेटलेही असतील.
तिसरी रात्रचं प्रकरण येथे समाप्त. पुढल्या भागात भेकू भेटूया चौथी रात्र मध्ये.